नमस्कार मित्र हो, खरीप हंगाम 2024 मधील नुकसान भरपाईसाठी 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024 ची nuksan bharpai आता लवकरच जमा होणार आहे. तर मित्र हो, कोणत्या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024 ची nuksan bharpai जमा होणार आहे, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, 4 ऑक्टोबर 2024 रोजी महसूल वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत शासनाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 997,04,36,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्र हो, ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाने हा एकूण 997,04,36,000 रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर हा निधी कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी पाहूया. तर या शासन निर्णयासोबत एक प्रपत्र देखील जोडण्यात आलेला आहे. या प्रपत्रातून कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर रायगड जिल्ह्यातील ऑगस्ट 2024 या कालावधीतील 147 शेतकऱ्यांसाठी 4,75,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यातील देखील ऑगस्ट 2024 या कालावधीतील 144 बाधित शेतकऱ्यांसाठी 3,73,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ऑगस्ट 2024 या कालावधीतील 250 शेतकऱ्यांसाठी 5,53,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कोकण विभागातील या जिल्ह्यांसाठी 14,01,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागातून चंद्रपूर जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 या कालावधीतील 6,172 शेतकऱ्यांसाठी 9,32,02,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातून बीड जिल्ह्यातील ऑगस्ट 2024 या कालावधीतील 79,492 बाधित शेतकऱ्यांसाठी 54,62,98,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर लातूर जिल्ह्यासाठी देखील ऑगस्ट 2024 या कालावधीतील 326 शेतकऱ्यांसाठी 21,08,000 निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर परभणी जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 या कालावधीतील 5,29,761 शेतकऱ्यांसाठी 548 कोटी 59,89,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्र हो, लातूर जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 या कालावधीतील 3,58,767 बाधित शेतकऱ्यांसाठी 384,14,38,000 इतका निधी शासनाने मंजूर केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, राज्यातील या 7 जिल्ह्यांमधील ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये शेती पिकांच्या नुकसानीकरता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. आचारसंहितेपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी वितरित केला जावा एवढीच माफक अपेक्षा. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.